गुरुजनांना माझा नमस्कार. माझे मिसेस पण आलेले आहेत, सुजाता. त्र्याऐंशीला जेव्हा बारावी पूर्ण झालं, दोन वर्षात डिप्लोमा पूर्ण केला मी पंच्याऐंशीला पंच्याऐंशीला डिप्लोमा पूर्ण केला आणि शहाऐंशी साली पुणे आणि मुंबई सहा सहा महिने नोकरी केली भारत फोर्जला पुण्याला. आणि एल आय सीची परीक्षा दिली, ते फक्त गणिताच्या जोरावर, मी आवर्जून सांगेन. आणि त्या परीक्षेत मी फ फर्स्ट सिलेक्शन झालं आणि डायरेक्ट पोस्टिंग बार्शी मिळालं. त्यामुळे शहाऐंशी ते आता सव्वीसला मी रिटायर आहे. पूर्ण एल आय सीची चाळीस वर्ष सर्व्हिस केली मी, म्हणजे करेक्ट तीस जून सव्वीस त्या दिवशी मी रिटायरमेंट आहे. तर माझं मी सर्वात माझी स्पेशल ओळख म्हणजे मी गणितात डेव्हलप केलेलं आहे. आपण गणिताचे पाढे जे म्हणतो, गणिताचे पाढे, हे माझे पाढे दहा हजार दहा एक लाखपर्यंत पाठ आहेत. दहा हजार दहा एक लाखपर्यंत पाठ आहेत. परत वर्ग जे म्हणतो स्क्वेअर, हे वर्ग जे म्हणतो हे माझे हजारपर्यंत पाठ आहेत. तुम्ही कुठलाही कॅल्क्युलेटर करायचा मी सांगेन. आणि तुमची कुठलीही तारीख सांगा, कुठलीही तारीख सांगा, त्या दिवसाचा वार सांगतो मी तुम्हाला. आणि हां,
तुमची जन्मतारीख सांगायची.
कुठली तुमची कोणती तारीख सांगा.
तेवीस नऊ एकोणीसशे पासष्ट.
तेवीस नऊ पासष्ट, तेवीस नऊ पंचवीस पासष्ट, नव्वद नव्वद सोळा शहाऐंशी नऊ ना, शहाऐंशी चार नव्वद, त्या दिवशी शुक्रवार होता, शुक्रवार चॅलेंज.
पत्रिकेत गुरुवार आहे.
ती चुकली पत्रिका,
पंचांग पण पंचांग पण
मग ता- तारीख चुकली असेल.
तारीख चॅलेंज आहे ते. एक मिनिट एक मिनिट
नाही चुकणार. हा, डेट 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 चुकला असेल. डेट.
ब दु हां हां दुसरी तारीख सांगा, दुसरी कोणती सांगा.
सतरा ऑगस्ट सहासष्ट.
चार चार एकोणीसशे
सतरा ऑगस्ट सहासष्ट, सतरा नऊ एकोणीसशे सहासष्ट, पंच्याऐंशी एकशे एक, हा महिना कोणता?
ऑगस्ट.
ऑगस्ट, एकशे एक एकशे दोन, बुधवार होता त्या दिवशी. तेवीस एप्रिल सहासष्ट, तेवीस दोन पंचवीस सहा एक्क्याण्णव सोळा एकशे सात त्यांच्या पाच एकशे बारा, शनिवार होता त्या दिवशी.
चार चार एकोणीसशे सेहेचाळीस. पुढे चार चार एकोणीसशे सेहेचाळीस,
कॉम्प्युटर आपला.
हा
चार एप्रिल एकोणीसशे सेहेचाळीस.
चार एप्रिल सेहेचाळीस, चार दोन सहा सेहेचाळीस बावन्न, बावन्न अकरा त्रेसष्ट एप्रिल, गुरुवार होता त्या दिवशी.
वार छान.
आता शिक्षकांनी शिक्कामोर्तब करून टाकलं.
सतरा चार सेहेचाळीस, सतरा नऊ एकोणीसशे सेहेचाळीस पासष्ट, पासष्ट आणि अकरा शहात्तर एप्रिल ना एक्क्याऐंशी, बुधवार होता त्या दिवशी.
हा, बुधवार, गुरुवार.
दुपारी सुहास अर्धा तास द्या.
आणि पा- पा- पाडे दहा हजार पर्यंत पाठ आहेत. त्यामुळे म्हणजे आता कोल्हे सरांनी सांगितलेलंच आहे अगोदर, मला प्रत्येक वेळेस सांगतात ते बोलवतो म्हणून विद्यार्थ्यांना पण मी शिकवतो.
मोठा कार्यक्रम मी रिटायरमेंटच्या अगोदर तुमचा करणार शनिवारी झालाय.
कारण मी सोलापूर
येस हो सर, त्या दिवशी आम्हाला गेस्ट म्हणून बोलावलं.
बोलवतो बोलवतो म्हणून तर
आम्ही मागं बसून बाहेर
सोलापूर
गेट टुगेदर या म्हणत होतो.
काढू.
नाही नाही
नाही नाही हो सर, त्या दिवशी माझ्या विद्यार्थ्यांना बोलवा आमच्या.
नाही, आम्ही मागं पाहिलं तर मागं उभारतो.
हो हो, चालेल, चालेल चालेल.
सोलापूर नाही नाही सोलापूर, उस्मानाबाद, कुर्डवाडी ह्या ठिकाणी मी सर्व लेक्चर दिलेले आहेत.
अहो, पुढं बसा की.
सर्व ह्याचे लेक्चर झालेले आहेत. सकाळमध्ये पण बातम्या आलेल्या आहेत आणि फक्त त्याच्या जोरावरच मी एल I C selection झालेलं आहे.
ग्रेट.
मला पाचशे ब्याण्णवचा पाढा म्हणायला लावला होता.